दारूमुक्त घर दारूमुक्त गाव अभियानाचे प्रेरणास्थान कैलासवासी रामचंद्र नागोजी भावले यांच्या तृतीय पुण्यस्मरणार्थ मराठवाड्यात सर्वात मोठे मोफत व्यसनमुक्ती उपचार शिबिराचे आयोजन आज दिनांक 24 सप्टेंबर मंगळवार रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत समर्थनगर सावरकर चौक शासकीय लायब्ररीच्या शेजारी गांधी भवन येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून DCP Navneet Kawat यांची प्रमुख उपस्थिती होती.
अत्यंत नाममात्र दरामध्ये महात्मा गांधी भवन या ठिकाणी विद्यार्थ्यांची राहण्याची सोय केलेली गेलेली आहे महात्मा गांधी भवनच्या वतीने. आणि या ठिकाणी प्राध्यापक प्रकरण पूर्ण भारतामध्ये झालं होतं, त्या ड्रग्ज प्रकरणामध्ये त्यांनी फार मोठी भूमिका बजावलेली आहे. असे ते नार्कोटिक्सचे डॉक्टर सारिका भावले मॅडमला यांना विनंती करतो. कार्यक्रमामध्ये विशेषतः महिलांचा जो ब्रेस्ट कॅन्सर ज्याला म्हणतो आपण, स्तनाचा कॅन्सर ज्याला म्हणता येईल, त्या संदर्भात त्या फार मोठं काम करत असतात. त्यांचं स्वागत डॉक्टर सारिका भावले या करत आहे.
फार काही समाज दखल घेत नाही अशा कामाची, मीडिया सुद्धा काही फार दखल घेत नाही. तरी पण आपण हे काम करताय डॉक्टर आणि तुमचे कुटुंबीय, तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो. आपल्या वडिलांच्या स्मृतीबद्दल प्रित्यर्थ आपण हा कार्यक्रम ठेवला. आपली आई आपल्याला आशीर्वाद द्यायला आहे, आपल्या पत्नी आपल्यासोबत आहे. तेव्हा या ठिकाणी उपस्थित असलेल्या दारूबंदीसाठी आपण प्रयत्न करूया.
Aurangabad तालुके के हर उस क्षेत्र में जहां जिस क्षेत्र में आर्थिक माप से लोग बहुत सारे पिछड़े हैं और उनमें नशे का प्रमाण बहुत ज्यादा है, ऐसे क्षेत्र को चुनकर पिछले 10 दिन से 10 लोग काम कर रहे थे। और आज ये शिविर मेरे पिताजी कैलासवासी रामचंद्र भावले जी उनके पुण्य स्मरण के लिए रखा गया और पिछले 3 साल से हम ये प्रोग्राम हमेशा करते आ रहे हैं। इसमें हम 10,000 रुपये का ट्रीटमेंट मुफ्त में किए जाते हैं।
सर यांना विनंती करतो की आमचे कार्यकर्ते शिवाजी गायकवाड सर जे आमच्या पाठीशी नेहमी उभे राहतात, जे दरेगाव पाडळीचे आहेत, ते या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत.
व्यसनमुक्तीबद्दल मी सगळ्यांशी हेच चर्चा केलेली आहे. व्यसन बेसिकली डिमांड आणि सप्लायचा खेळ आहे. सप्लाय साईड कंट्रोल करण्यासाठी पोलिसांची जबाबदारी आहे. पोलीस तिथे रेड टाकून माहिती गोळा करून त्यामध्ये रेड करू शकते.
त्याचप्रमाणे ते व्यसनमुक्त Maharashtra समन्वय मंच आणि दारूबंदी प्रचार समितीचे आमचे अध्यक्ष सुद्धा आहेत.
पण डिमांड असा प्रश्न आहे जिथे आपला कुटुंबपासून, आपली सोसायटीपासून, शाळापासून, आपले जे ज्येष्ठ नागरिकपासून हे सगळं मुद्दा सुरू होते.
प्रचार प्रबोधन समितीचे नशाबंदी मंडळाच्या वतीने जो कार्यक्रम चालतो त्याचे ते अध्यक्ष सुद्धा आहेत.
सगळ्यात प्राथमिक आपलं आहे की कुटुंबची जबाबदारी कुटुंबाचे जे वरिष्ठ आहे त्यांनी घेतले पाहिजे.
या ठिकाणी शिवाजी गायकवाड सरांचं स्वागत या ठिकाणी भावले सर करतायत.
आईवडिलांनी आपले मुलं मुलींना चांगली शिक्षा दिली पाहिजे, व्हॅल्यू सिस्टम चांगला केले पाहिजे. त्यांना माहीत असलं पाहिजे की आपल्या मुलं किंवा मुली व्यसनचा त्यांनी परिधान केला तो काय अडचण येऊ शकते.
आपला कार्यक्रम पुढे चालू राहणार आहे.
माझं असं मत आहे की कोणी एक व्यसनाला अधीन होतो तो त्याची भरपूर पिढी त्यामध्ये त्यांचं नुकसान होते.
यानंतर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी माझ्यासोबत कार्य करणाऱ्या
चांगली शिक्षा आपण मुलांनी दिले पाहिजे की कशा करायचे, काय नाही करायचे.
या ठिकाणी Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या, त्याचप्रमाणे मी अगोदर सांगितलं त्याप्रमाणे ब्रेस्ट कॅन्सर, स्तनांचा कॅन्सर ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये खूप चांगलं काम करणाऱ्या आमच्या मार्गदर्शक गीताताई गोरटकर यांना मी विनंती करतो की त्यांनी कॅन्सरच्या संदर्भातून, व्यसनाच्या संदर्भातून थोडंसं 2 मिनिटं आम्हाला मार्गदर्शन करावं.
आणि समजा कोणी व्यसनच्या अधीन झाला तर आपण त्याला क्रिमिनल्स नाही डिक्लेअर केलं पाहिजे, उलट त्यांचं रिहॅबिलिटेशन केलं पाहिजे, त्यांचं ऐकलं पाहिजे की काय कारण होता ज्यामुळे ते हा रास्ता त्यांनी वापरला. तो हे डिमांड साईड तेव्हा आपली कमी होईल. सप्लाय साईडसाठी सुद्धा मला आपल्या शहरवासी लोकांची मदत पाहिजे. मी पोलीस डिपार्टमेंट वतीने तुम्हाला सांगू इच्छितो की तुमची ओळख गुप्त राहील.
धन्यवाद.
तुम्ही आम्हाला माहिती सांगा कुठे ड्रग्ज चालू आहे, कुठे बटन चालू आहे, कुठे इलिगल व्यवसाय चालू आहे, जेणेकरून आम्ही तिथे जाऊन रेड करू शकतो आणि त्याच्यावर आपण निर्बंध आणू शकतो. तो आपण सगळे लोक एकजूट होऊन काम केले तर नक्की आपला शहर अजून चांगल्या दिशामध्ये वाढेल. Thank you.